ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठमधील अभंग सतरावा. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्ये तपिन्नला मुप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मातृ पितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊनी ठेले. ज्ञान गूढ गम्य ज्ञानदेवा लादले, निवृत्तीने तिथले माझे हाती. या अभंगाचा भावार्थ आहे, जो स्वतः हरिपाठ करून त्या हरिपाठाची कीर्ती इतरांना सांगतो त्याचा देह पवित्र होय. स्वतः नामस्मरण करणे व त्या नामाचा महिमा जगाला सांगणे हे फार मोठे तप होय. या महातपाच्या सामर्थ्याने नामधारक चिरंजीव होतो व देहाचा त्याग केल्यावर चिरकाल वैकुंठात वास करतो. नामधारकाचे माता पिता, बंधू, सगोत्री व इतर कित्येक लोक त्याच्या पुण्याईने चतुर्भुज म्हणजे हरिरूप होतात. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की गूढ पण गम्य असे ज्ञान जे प्राप्त झाले ते असता जीवाचे रूपांतर देवात होते. ते ज्ञान मला माझ्या सद्गुरु कृपेने निवृत्तीनाथाच्या प्रसादाने प्राप्त झाले. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. संताच्या वचनाचा आधार घेऊन हरिपाठाची हरिनामाची कीर्ती म्हणजे महती इतरांना नुसती सांगणे व हरिनामाचा स्वतः अभ्यास करून त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेऊन मग त्या नामाची महती जगाला सांगणे या दोन गोष्टी भिन्न आहेत. पहिल्या प्रकारात नुसती पोपटपंची असते व दुसऱ्या प्रकारात नामाने जगाचे कल्याण व्हावे ही तळमळ असते. या अभंगाच्या पहिल्या चरणात ज्ञानेश्वर महाराजांना हेच सांगायचे आहे. हरिपाठ मुखे जरी गाय व हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय या दोन्ही गोष्टी पाहिजेत. जो स्वतः नुसते नामस्मरण करतो पण नामाची महती इतरांना सांगत नाही तो पवित्रच, श्रेष्ठच, परंतु नामाचा अनुभव घेऊन त्याची महती इतरांना सांगणारा परमश्रेष्ठ होय. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की असे करणारा तो देह पवित्र होय. याचा अर्थ जो देह धारण करणारा तो जीवधन्य होय, कारण नरदेहाचा चांगला उपयोग करणारा, त्याचे सार्थक करणारा तोच होय. अग्नीची प्राप्ती झाली असता जर कोणी तो दुसऱ्याच्या घरावर ठेवू लागला तर त्याने त्या अग्नीचा दुरुपयोग केला असेच म्हणावे लागेल. याच्या उलट त्या अग्नीवर अन्न शिजवून तो स्वतः जेवून इतरांसही खावयास घालतो, त्याने अग्नीचा योग्य उपयोग केला असे म्हणावे लागेल. त्याचप्रमाणे अमोल असा नरदेह प्राप्त झाला असता त्याचा उपयोग विषय उपभोगासाठी करून स्वतःचे व इतरांचे दुःख जो निर्माण करतो तो जीव अपवित्र अभागी होय. याच्या उलट जो जीव या नरदेहाचा उपयोग नामसंकीर्तनासाठी करतो व नामाची कीर्ती महती जगाला सांगून इतरांना नामस्मरण करण्यास प्रवृत्त करतो तो स्वतःचे व इतरांचे सुख निर्माण करतो व म्हणून तो जीव पवित्र धन्य होय. तुकाराम महाराज हेच सांगतात, रामनामाचे पोवाडे अखंड ज्याची वाचा पडे, धन्य तो एक संसारी ना रामनाम जो उच्चारी. ज्ञानेश्वर महाराज पुढच्या चरणात सांगतात, तपाचे सामर्थ्ये तपिन्नला मुप, चिरंजीव कल्प वैकुंठी नादे. स्वतः नामाचा अभ्यास करून त्याची कीर्ती महती इतरांना सांगून त्यांना नामाची गोडी लावणे हेच महातप आहे.
व या तपाच्या सामर्थ्याने नामधारक चिरंजीव होतो, म्हणजे त्याला स्वतःच्या अमरत्वाचा बोध होतो व देहाचा त्याग केल्यानंतर तो वैकुंठ लोकाला जाऊन तेथे चिरकाल वास करतो. तिसऱ्या चरणात ज्ञानेश्वर महाराज सांगतात, मात्र पित्र भ्राता सगोत्र अपार चतुर्भुज नर होऊनी ठेले. नामधारकाचे माता पिता बंधू इत्यादी चतुर्भुज होऊन राहतात. याचा वाच्यार्थ उघडच आहे, पण त्याचा भावार्थ थोडक्यात पाहू. माता पिता बंधू सगोत्री म्हणजे सर्व मंडळींना एका शब्दात आणवायचे असेल तर तो शब्द म्हणजे नातलग. नातलग मंडळीत एकमेकासंबंधी आदर, आपलेपणा व प्रेम गृहीत धरलेले असते. म्हणून या ठिकाणी नामधारकाचे नातलग तेच की जे नामधारकावर प्रेम करतात, त्याचा आदर करतात व त्याच्यासंबंधी आपलेपणा बाळगतात. याच अर्थाच्या अपेक्षा संत सेना महाराज ज्ञानदेवांना उद्देशून म्हणतात, ज्ञानदेव माता ज्ञानदेव पिता तोडील भवव्यथा ज्ञानदेव ज्ञानदेव माझे सोयरे धायरे जीवलग निर्धारे ज्ञानदेव. ही सर्व मंडळी नामधारकाच्या संगतीने चतुर्भुज म्हणजे हरिरूप होतात. याचे कारण असे की नामधारकाच्या संगतीने व त्याच्या उपदेशाने या सर्व लोकांना नामाची गोडी लागते व एकदा नामाची गोडी लागली की तेच गोड नाम त्या सर्वांचे जीवन गोड करते, त्या सर्वांना चतुर्भुज म्हणजेच हरिरूप करते. म्हणून तुकाराम महाराज सांगतात, संत चरणरज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. मग रामनामी उपजे आवडी सुख घडोघडी वाढो लागे, कंठी प्रेम दाटे नयनी नीर लोटे हृदय प्रगटी रामरूप. शेवटच्या चरणात ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ज्ञान गोडगम्य ज्ञानदेवा लादले निवृत्तीने दिले माझे हाती. गोड पण गम्य असे ज्ञान मला निवृत्तीनाथाच्या कृपेने प्राप्त झाले. याचा अर्थ असा की भगवान नाम हे दिव्य आहे व त्या दिव्य नामाने साधकाला दिव्यदृष्टी, दिव्य आनंद व दिव्य प्रेम प्राप्त होते. असे ज्ञान व त्याचा प्रत्यक्ष अनुभव मला माझे सद्गुरू निवृत्तीनाथ यांच्या कृपेने प्राप्त झाला. नामाचे हे दिव्यत्व ओळखूनच ज्ञानेश्वर महाराज सर्वांना उपदेश करतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी.